नमस्कार मंडळी, होम मिनिस्टर या शोमधून समस्त महिला वर्गांचे लाडके भाऊजी झालेले आदेश बांदेकर गेले काही दिवस टी व्ही स्क्रीनपासून दूर आहेत. पण त्यांच्या चाहत्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. सगळ्यांचे लाडके भाऊजी पुन्हा एकदा टी व्हीवर पाहायला मिळणार आहेत. स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिकेत आदेश सुचित्रा बांदेकर हे पाहुणे कलाकार म्हणून दिसणार आहेत. ही लोकप्रिय मालिका म्हणजे घरोघरी मातीच्या चुली. गेले कित्येक दिवसापासून ज्या क्षणाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण अखेर आलाय. ज्या रणदिवे कुटुंबातून काही दिवसांपूर्वी जानकी ऋषिकेश घरातून बाहेर पडले, त्याच घरात या दोघांचा सन्मानपूर्वक गृहप्रवेश होणार आहे. ढोल ताशांच्या गजरात आणि खास पाहुण्यांच्या उपस्थितीत जानकी ऋषिकेश पुन्हा आपल्या घरी परतणार आहेत. हा खास क्षण आणखीन खास करण्यासाठी आदेश बांदेकर, सुचित्रा बांदेकर, सारिका, आदिती आणि गिरिजा प्रभू यांनीही हजेरी लावली आहे. अभिनेते आदेश बांदेकर यांनी ऋषिकेशला मानाचा फेटा बांधून त्याचा गौरव केला. तर अभिनेत्री गिरिजा प्रभू म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेतील गौरीने ढोल वाजवून जानकी ऋषिकेशचं स्वागत केलं. जानकी आणि ऋषिकेशच्या आयुष्यातील हा आनंद अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे. दोघेही या अभूतपूर्व स्वागताने भारावून गेले आहे. अखेर विजय सत्याचाच होतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं.